राज्यात आजपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे आणि मोडनिंब केंद्रातली काय नेमकी परिस्थिती आहे? कालच शिक्षण विभागानं नवीन नवीन निर्णय अचानक घेतलेले आहेत आणि त्यामुळे मोडनिंबच्या या परीक्षा केंद्रावरती काय परिस्थिती आहे, किती विद्यार्थी यावर्षी मोडनिंबच्या केंद्रातून परीक्षार्थी आहेत, परीक्षा देणार आहेत, त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत.
Maharashtra zone, live Maharashtra zone, live Maharashtra zone.
आपल्यासोबत मुख्याध्यापक SR Patil असणार आहेत. सर, काय सांगाल नेमकं यावर्षी 12वीच्या केंद्रात आपल्या या उमा विद्यालयातील केंद्रामधून किती शाळेतील किती विद्यार्थी परीक्षा देत आहेत?
आपल्या 0444 या केंद्रावरती HSC board परीक्षेसाठी सध्या 276 विद्यार्थी हे 7 शाळेवरून विविध ठिकाणच्या 7 कॉलेज आहेत, त्या 7 कॉलेजवरून आपल्या सेंटरला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या परीक्षेसाठी पहिल्याच दिवशी या ठिकाणी या चॅनलच्या वतीनं आपण या सेंटरची पाहणी करण्यासाठी आलात, त्याबद्दल केंद्र क्रमांक 444 व श्रीमंत सौ उमाबाईसाहेब पटवर्धन स्मारक संस्थेच्या वतीनं मी आपलं हार्दिक स्वागत करतो. हे centre गेली 15 वर्ष या सोलापूर जिल्ह्यातील एक सर्वोत्कृष्ट centre म्हणून गणलं जातं. कोणत्याही प्रकारची कॉपी या ठिकाणी चालत नाहीत. या ठिकाणी सध्या आपल्या किमान कौशल्य विभागाचे प्रमुख आमचे गुरु लोकरे सर हे केंद्र संचालक म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांच्या नियंत्रणाखाली या परीक्षा आनंददायी पद्धतीनं आणि कॉपीमुक्त भयमुक्त वातावरणामध्ये ह्या पार पडणार आहेत, त्या पडतील अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
आपल्यासोबत या केंद्राचे इन्चार्ज ज्यांच्या निगराणीखाली 12वीच्या या परीक्षा सुरळीत पार पडणार आहेत ते संतोष लोकरे सर असणार आहेत. सर, नेमकं काय सांगाल, यावर्षी कशा पद्धतीनं, म्हणजे दरवर्षी कॉपी मुक्त, आता शासन सुद्धा किंवा परीक्षा विभाग सुद्धा कॉपी मुक्त म्हणून राज्यभर हे करत आहे आणि आता यावर्षी सुद्धा या सेंटरमधून कॉपी मुक्त परीक्षा होणार की काय?
प्रथमतः मी लाईव्ह महाराष्ट्र झोनचं हार्दिक आभार व्यक्त करतो. श्रीमंत सौ उमाबाईसाहेब पटवर्धन स्मारक संस्था संचलित श्री उमा कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता 12वी 440 केंद्र क्रमांकामध्ये आज इथं परीक्षा होते. सर्वसाधारणपणे 5 ते 6 कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून इथं परीक्षा देत आहेत. यावर्षी माननीय सचिव महाराष्ट्र परीक्षा महामंडळ पुणे यांनी कॉपी मुक्त वातावरणासाठी सक्त निर्देश दिलेले आहेत. विशेष आनंदाची आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे याचा आम्ही आमच्या स्तरावरून प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलंय, कारण तो आत्ता आम्हाला जाणवतं की आपण चांगलं असणं किती गरजेचं असतं. मला वाटतं 5 ते 7 वर्षापासून एक चांगल्या प्रकारचा दबदबा किंवा लौकिक जिल्हा स्तरावर आमच्या केंद्राचा केंद्रानं निर्माण केला होता, त्या दृष्टीनं आम्हाला आजचा हा काही त्रास जाणवला नाही. उलट सगळ्याच गोष्टी निर्भेळ, स्वच्छ आणि शुद्ध होत आहेत. ही कौतुकाची आणि आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दल आमच्या मागं नेहमीच कनिष्ठ महाविद्यालय असेल, विद्यालय असेल, सर्व स्टाफ, कार्यालयीन स्टाफ असेल किंवा श्रीमंत सौ उमाबाई साहेब पटवर्धन स्मारक संस्थेचे सर्व पदाधिकारी खंबीरपणानं आमच्या मागं उभा राहिलेत. ग्रामस्थ असेल, पालकवर्ग असेल, विशेषतः कौतुकाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी वर्गातून कॉपी मुक्त वातावरणासाठी आम्हाला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही कॉपी बंद करणं हे आमचं काम आहे, परंतु विद्यार्थ्याच्या अंतर्मनातून कॉपी बंद होणं हा फार मोठा बदल आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर हा बदल व्हावा ही आमची आंतरिक इच्छा आहे. तरच शिक्षकाचं देखील प्रामाणिक कौतुक राहील आणि शिक्षकाला जो जुना दर्जा होता तो मिळेल अशी मला खात्री वाटते.
शिक्षण विभागाने यावर्षी CCTVचं निगराणीखाली परीक्षा घ्याव्यात अशी सूचना केली होती आणि अचानक रात्री CCTV ज्या केंद्रावरती नाहीत त्या केंद्रावरती सुपरवायझर जे आहेत त्यांच्या मोबाईल, अँड्रॉइड मोबाईलद्वारे या 3 तासात म्हणजे परीक्षा दररोज जे होणार आहेत पेपर त्याचं चित्रीकरण करण्यास सांगितलेलं आहे. काय कसं बघताय याच्याकडे?
पूर्वी माननीय बोर्डानं तशा सूचना दिल्या होत्या, परंतु काही गोष्टी आर्थिक स्तरावर कदाचित अडचण म्हणून नाही, आर्थिक स्तरावर प्रत्येक संस्थेला आता अनुदान कमी झालेलं आहे किंबहुना बंद झालेलं आहे. त्यामुळं याचा खर्च संस्थेला किंवा शालेय स्तरावर सांभाळणं कठीण होत होतं. त्यामुळं त्याला शिक्षक संघटना असतील किंवा पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून विरोध झाला होता. मग त्या गोष्टीला आज प्रत्येक वर्गात अँड्रॉइड मोबाईल वापरणं म्हणजेच तो अँड्रॉइड मोबाईल हा CCTVचं काम करेल. त्या प्रत्येक ब्लॉकमध्ये काय चाललंय, विद्यार्थी काय करतोय, पर्यवेक्षक काय करतोय, किंबहुना केंद्रात काय परिस्थिती आहे हे माननीय बोर्डाच्या कार्यालयात कळणार आहे. त्याद्वारे त्याचं नियंत्रण मिळणार आहे. अतिशय कौतुकाची, आनंदाची गोष्ट आहे.
सध्या तरी आता मोडनिंबच्या या परीक्षा केंद्रावरती परीक्षा सुरू झालेल्या आहेत आणि पोलीस बंदोबस्त त्याचबरोबर बैठे पथक देखील दाखल झालेलं आहे. सर,
यात आणखी एक आनंदाची बातमी आजची अशी आहे की या परीक्षेचा म्हणजे आपल्या सेंटरचा परिणाम म्हणावा लागेल की एकही पालक, सिंगल एक पालक आज पाल्याला पाठवण्यासाठी किंवा वर्गामध्ये नंबर कुठं आहे बसवण्यासाठी देखील आतमध्ये आलेला नाही. हे अतिशय मोडनिंबकरांचं या सेंटरवर असलेलं प्रेम किंवा विश्वास याचं प्रतीक या ठिकाणी दिसून येईल. अन्यथा बऱ्याच वेळा पालक वर्गामध्ये येण्याचा प्रयत्न करतात, मुलाला बसवले की नाही पाहण्याचा प्रयत्न करतात, परंतु आज सिंगल पालक रिक्वेस्ट देखील करायला आले नाहीत की आमच्या मुलाला वर्गात बसवू द्या. ही अतिशय आनंदाची.
या परीक्षा केंद्रावरती बैठे स्क्वॉड म्हणून वरकुडे सर यांची नेमणूक आहे. सर, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, आता शासनाने यावर्षी म्हणजे परीक्षा विभागानं निर्णय घेतला की गैरप्रकार आढळून आल्यास सर्व गुन्हे दाखल करा म्हणून, आपली काय भूमिका राहील याबाबत? आता या परीक्षा केंद्रावरती तसा प्रकार घडणार नाही, परंतु जर असा प्रकार घडला तर आपली भूमिका काय असेल?
प्रथमतः उमा विद्यालय या ठिकाणी मी आज या परीक्षेच्या आलेल्या सर्व परीक्षार्थींना शुभेच्छा देतो आणि आत्ताच शिंदे सरांनी आणि लोकरे सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आल्यापासून पाहतोय की अतिशय शांततेत आणि कुठलीही गडबड न करता सर्व विद्यार्थ्यांना एकदम खेळीमेळीच्या वातावरणात आपापल्या जागेवर बसवून पेपर वाटप करण्यात आलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष तपासणी करण्यात आलेली आहे. या केंद्रावर यापूर्वीचा त्यांनी इतिहास सांगितला त्याप्रमाणेच आज चालू वर्षीही परीक्षा ह्या शांततेत पार पडतील आणि आमचे त्या ठिकाणी काम हलकं करण्याचं त्यांनी शिंदे सरांनी आणि लोकरे सरांनी बरंचसं काम केलेलं आहे. शासनाच्या वतीने बोलत असताना शासनाचा स्पष्ट आणि स्वच्छ हेतू असा आहे की विद्यार्थ्यांनी कॉपी न करता स्वतःच्या बुद्धिमत्तेवर आपला स्वतःचा शैक्षणिक बौद्धिक विकास घडवून त्यांच्या पुढील आयुष्यात वाटचाल करावी असा स्तुत्य असा निर्णय शासनाने घेऊन त्याबद्दलचे सर्व पेपर असतील, त्याबद्दलच्या टीव्हीच्या बातम्या असतील, ह्या सर्वांमध्ये पालकांना माहिती व्हावं ह्या हिशोबाने शासनाने अगोदर सर्वांना कल्पना दिली. त्यामुळे एक सुंदर असं वातावरण तयार झालं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःच निर्णय घेऊन कॉपी न करण्याची सुद्धा शपथ घेतलेली आहे आणि आम्ही सर्व शासनाच्या वतीने अशी हमी देतो की या केंद्रावर एकही प्रकारची कॉपी चालू दिली जाणार नाही.
प्रकार तसा झाल्यास,
तसा जर प्रकार झाल्यास आम्ही वरिष्ठांना कळवून त्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
पण आता सध्या तरी मोडनिंबचं हे केंद्र कॉपीमुक्त केंद्र म्हणून ओळखलं जातं. त्याची ओळख सोलापूर जिल्ह्याला आहे. आता 12वीच्या परीक्षा सुरू झालेली. आपल्यासोबत या सगळे स्टाफ होता, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन आणि 12वीच्या परीक्षा विद्यार्थ्यांना खास करून शुभेच्छा. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
नंबर ब्लॉकमध्ये विद्यार्थी वर्गात बसून घ्या. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याकडे डिजिटल वॉच आहे का चेक करायचं आहे, असेल तर ते बाहेर ठेवून यायचं आहे आणि सर्वांनी आपापल्या चप्पल बूट बाहेर सोडायचे. हाताखाली पॅड आणि कंपास याशिवाय कुठलंही साहित्य आपल्याजवळ असणार नाही. विद्यार्थ्यांनी आपापल्या ब्लॉकमध्ये सीट नंबरवर बसून घ्यायचं आहे. जर कुणाकडे डिजिटल घड्याळ असेल तर त्याने पर्यवेक्षकाकडे द्या, अन्यथा बाहेर ठेवून आपल्या बॅगमध्ये ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचं कागद आपल्याजवळ असणार नाही याची काळजी घ्या. सर्वांनी आपापले चप्पल्स आणि बूट बाहेर सोडायचे. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा नंबर सापडलेला नाही अशा विद्यार्थ्यांनी समोर संपर्क साधायचा आहे. पालकांनी शाळा परिसर सोडून बाहेर जायचं आहे.